महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग-वडखळ मार्गावरील वाहतूक कोंडी ही आता रोजचीच बाब झाली. आठवड्याचे शेवटचे दिवस, सुट्ट्यांचे दिवस तसंच पावसाळ्यात पर्यटनासाठी वाढलेली गर्दी यामुळे रस्त्यावर अनेक तास वाहन चालकांना अडकून पडावं लागतं. विशेषतः सोमवार आणि शनिवार, रविवार अलिबाग, मुरुड, काशीद, नागाव, रेवदंडा आदी पर्यटन स्थळांकडे जाणाऱ्या आणि तिथून परतणाऱ्या पर्यटकांच्या वाहनांची मोठी गर्दी वडखळ फाट्यापासूनच सुरू होते. परिणामी वडखळ फाटा, झिराड, चितपंप, कोळगाव फाटा, आडिवरे फाटा आणि अलिबाग शहराच्या प्रवेशद्वाराजवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबते. या मार्गावर रस्त्यांचे चौपदरीकरण पूर्णत्वास गेलेलं नाही. रस्त्याची दुरवस्था, पावसामुळे झालेली पडझड, अपुऱ्या वाहतूक नियंत्रणाच्या सुविधा आणि सिग्नल व्यवस्थेचा अभाव यामुळे ही कोंडी अधिक गंभीर बनते. अनेक वेळा अर्धा ते दोन तासपर्यंत वाहनचालक वाहतूक कोंडीत अडकतात. स्थानिक नागरिक, व्यापारी तसंच पर्यटक या वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेत. पोलीस यंत्रणा प्रसंगी मार्गदर्शन करत असली तरी ती पुरेशी ठरत नाही. या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून रस्त्याचे चौपदरीकरण त्वरित पूर्ण करणं, अपघातग्रस्त ठिकाणी सुधारणा करणं, पर्यायी मार्गांचा विचार करणं तसंच वाहतूक नियंत्रणासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं आहे. अन्यथा अलिबाग म्हणजे वाहतूक कोंडी हीच ओळख निर्माण होईल अशी भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.